मोगा बाबणान वयल्या माळयेचे जे उलावणे ताजो आतां शेवट आयलो आसा ते उलोवणें जुवांच्या तेराव्या सुरू आणि आनी सतराव्या आवििसरात ते सोंपता दोनिया जेजू क्रिस्तांच्या वरवीं ताजो शेवट जाता आगोस्तीन आणि या उलोवण्या संबंधी अशें म्हटलेले असा की ये शब्दांच्या नदरेन सोपे असे दिसता पूण येवजून पळयल्यार आपणाच्या येवजणेच्या फुडले जावन असा म्हणजे दुसऱ्या उतरांनी सांगचे जाल्यार आम्ही ताजो थाव काडूंक शकना ते कितले ओड आणि मजबूत असले ते आता आम्ही जोआच्या शुभ वर्तमानच्या पाचव्या वाट्यात पवलेले असतात संसाराच्या मुखार क्रिस्तची गोवायकी अठरा ते वीस या आविसरांत आमका आमकां वाचूक मेळटा आमकां दिसत की ताकल आणि मुखेल याज्ञिकाकडे वेलो या सुवातीचे मॅथ्यू मार्क आणि लूक हांच्या परस हे वेगळेच बरयल्लें आसा ह्या तीन शुभ वर्तमानात क्रिस्त मनशापणाचेर भोर घातलेली असा ताजो मनशापणाचो स्वभाव सोडवणदाराचे दूख हजेर भर दिता पहिल्या तीन शुभ वर्तमानाच्या पुस्तकान वेगळे आसा आणि या जुवारच्या शुभ वर्तमानच्या पुस्तकां वेगळेच असा शुभ वर्तमान ताजो खरो मोग दाखोळ करता ताका दिल्ली वागणूक ताका दिले दूख हे आमक या, या सुवातेचे मेळात पूर्ण सगळी शुभ वर्तमानची पुस्तकां ताजे सगले दूख आमक दाखळ करू शकना नि म्हणून ते त्या शुभ वर्तनाच्या पुस्तकांनी बरले ना जोवच्या शुभ वर्तमान दुनिया जेजू क्रिस्त देवपणाचे बोर घातलेली असुभ वर्तमान देव जाऊन मोनीस असो दाखळ केला ताजे पुनर्जीवनपण ताजे मरण आणि ताची मोहिमा आमकां पळोवंक मेटाली लक्षांत दवरात की आपणाच्या उलोवण्यांत ताणे कितलो वेळ आपण कडेन परत आसा अठराव्या दाखल आमकां असे बळ आणि ताची गरीबसाण हाजें चित्र आमकां दिसून येता अशें दिसता की ताणे जायत्यो राती उक्ते सुवातीचेर कोण ना त्या सुवातेचे काढलेलो असुयात जेरूजाले सोडून किद्रो न्हंयच्या पोलतडी तो कित्याक गेलो तर तो, तो सदांच त्या सुवातेचेर वेतालो लोकच्या एकविसाव्या आविसुरात आणि सात्विसव्या वळीन अशें बरिले आसा दिसाचो तो देव मंदिरात रातीचो असलिवेत म्हटलेल्या दोंगरार वचून वस्तेक रावतालो आणि परत लोक बावीसव्या आविसुरा आणि वळीन म्हणटा आणि भायर सरून आपले संवयी प्रमाणे ओलिवे दोंगरार वचूंक लागलो ति सीस ताच्या फाटल्यान गेले आणि आता तर जुदास गात करूंक पळयतालो या सुवातेर ता दिल्लो आसलो पोरण्या असलीच एक गोंडी आमकां पळोवंक मेळटा दावीद राजाच्या विरुद्ध ताज्याच पुतान आपशोलोम आनी झूज मांडले आनी आई तो फॉल जो इश्ट आसलो ताणें ताजो, ताजो विश्वासघात केलो आमकां जितली खबर असा तितलेंच आमी सांगू शकता जेजू जेरू जाले मात केन्नाच रातीच्या वेळार रावूंक ना ताज्या जिविताच्या निमाण्या सुमना तो बेथांनी ह्या सुवातेचे गेल्लो आसलो आनी इश्टांच्या सांगाता तो रावलो ह्या निमाण्या राती सुद्दां ताणें शार सोडलें आनी तो जेश्ट मनाच्या मोळ्यांत गेलो आनी त्या सुवातेचेर दुस्मानांनी ताका दवरूंक पळयलो आनी त्याच आणि तो त्या सुवातीचेर गेलो ते ताका दवरूंक पळयताले पण ताका लोकांची भिरांत दिसताली ते मंदिरात व जेरुजालेमच्या वाटेर दवरूंक शकले ना त्या मळ्यांतल्या दुखा संबंधी जुवां सांगणा हे तुम्ही लक्षांत घ्या जुवां ताचे मागणे आणि वड दूख बरोवन कळयना पूण तो ताज्या उलयता तो क्रिस्त देवपणाचे भर दिता पण दुसऱ्या शुभ वर्तमानाच्या पुस्तकात ताज्या मोनशापणाचे भर दिल्लो आसा आणि ते आमकां दिसून येतात तुमक उगडास आसतलो की क्रिस्ता धरून जेन्ना लोक आयले तेन्ना ताणे विरोध करूंक ना तो देवाचो मेंढ्रो जाऊन आसा जो विरोध करिना ताजे आल आल केले तरी ताणे ते सोसले ताजे तोंड ताणे उघडले ना आयजयाचो त्रेपन्नवो आयिसोर आणि सातव्या वळी जे किं ब बरेला ते पूर्ण जावचे पासत हें सगलें घडले कशे तरेन ताणे हे सगले दुःख सोंसलें हें या सुवातेचेर दाखोळ केल्लें आसा तो आपले तोंड उगडी ना ओगीस रावलो लंव तासूक वरतात ते मेंढऱ्या प्रमाणे तो शांत रावलो ताणे आपल्या तोंडातल्या एक शब्द काढूक ना उगडास करिष्ट जेव्हा पहिली जेजूच्या दुस्मानाने ताक दसून पयस गेलो तो वड अजापांच जाऊक शकतालो आता तो खोद तांच्या मुखार आपण पोरगट करूंक सोदतालो हे लक्षांत घेयात आमच्या म्हत्वाचें खूप हें असे हे ताणें कितें म्हटलें हे लूक आमकां सांगता लकिस आविस्रात आणि बावनावे वळीन तो म्हणटा आपणा सवे आयलोल्या मुखेल याज्ञिका देव मंदिरच्या आनी आणि जेचून म्हटलें तुम्ही तोरसादी आणि तोणके घेवन येवंक हांव कोण पूण कितें हांव दिसपट्टो तुमचे मोदें देव मंदिरांत आसलो तेन्ना तुमी म्हजेर हात लावंक ना म्हाका तुमी त्या वेळार दवरूंक ना पूण हो तुमचो वेळ आनी काळ जावन आसा वो तुमकां देवान दिल्लो आसा जर देवान म्हाका तुमच्या हातांत दिवंक नासलो जाल्यार हांव तुमच्या हातांत पडचो नासलों इज देवाची येवजण पूर्ण असली मगा बाबडन तुमका असे दिसता की जेजू व एक गरीब काही नसलेलो असो कोण तरी मनीस ताका रोमाच्या अधिकाऱ्यांनी आपणाच्या बळान धरलो असुयेत ना मनीस ताजे कांयच करू शकनासलो पण देवाचे उतर पूर्ण, पूर्ण पसत आणि देवाची येवजण पूर्ण जवचे पसत हे सोगले घडलले असले मनशाच्या पातकांपासत हे सोगले ताका सोसुकच जाय असे जवळच्या अठराव्या आविस्रात वळी प्रमाणे असे असे ताका नाजारेतकार जेजू असे म्हणतात ते ताका वडपण देऊ तयार न ते ताका क्रिस्त म्हणून मनूक तयार नरीपूण जेजू हे नाव सगळे नावावून वरते नाव आसा एक दिस येवचो आसा पृथ्वी वेल्या तशेंच पृथ्वीच्या सकला आसलेले सगळे ताका दिमी मोडटले पण आता व लोक ताका मानूंक तयार नात तो जिवंत देवाचो पूज जांकांची वळख नासली आणि सगळ्यावन व्हड अजापाची गजाल म्हणजे जुदासान सुद्धा ताका वळखून घेऊ ना पावलो दुसरे कोरीतकर चेटीन चौथे आविसरात तिसरे आणि चौथे वळीन किती म्हणटा ते आम्ही पळोया आमचे शुभ वर्तमान अजून दापलेले असा जे इबाड जातात तांका ते दापलेले असा म्हणजे क्रिस्त देवचं रूपकार असा आणि ताज्या मोहिमेवंत शुभ पोरमोळ ऑन भावार्थ्यांक फावना या काळाच्या देवान तांची मोना कुडणी केल्यात देवाचे उतर सांगता साद्या मनशाक देवाच्या ओत्म्याच्यो गजाली कळून येना तो तो समजून घेऊ शकना कारण तांची मोना काळोखान आसात तांकां तांम्याचे कांयच पळोवन वचूंक ना नी म्हूण ओथम्याच गजाली तांकां कळून येना कारण तांमो मेळूंक ना देखून म्हाका दिसता जुदासान ताका केन्नाच ओळखून घेवंक ना त्याच पसत ताका तावून दिवचो यत्न आसलो असोवच्या पहिल्या आविसुरात आणि चवदावे ओळीन कितें बरयल्लें असा तर शब्द मनीस जालो आणि आमचे मदें जिल्हा तो कुर्पेन आणि स्वतान बोललेलो ताजी मोहिमा आम्ही देखल्या ही मोहिमा बापाचे एकल्याच पुताची खाशा मोहिमा तो संसारचे पातो काडूंक आयलोलो मोगा बाबो संवसाराचो लोक केदीच दवरूंक शकनासलो पूण पण देवचे वरवीं ताणे आपणाकूच तांचे स्वाधीन केलो आयज दोनी जेजू त्यांचे स्वाधीन जसं नासलो जर ते ता द दरूक शकनासले ताणें हें ताका तांचे स्वाधीन कोडचेच पडले कित्याक जर ताणें तांचे स्वाधीन ताका करूंक नासलो जायत जाल्यार तुका आनी म्हाका आयज तारण फावो जावचें नासलें आमी आमच्या स्पातका उरवीं मोरूं वेतलें आसले मोगा बापण न्हू आयज देवाचें उतर तुज्या घरांत रावून तूं आयकता हें उतर आमच्या भुरगेपणी आमकां आयकूंक मेळ्ळें ना जायते जाण हें उतर आयकूंक आशेलें पूण तांकांय फावो जालें ना पूण तूं आनी हांव कितले बी ते पळयात देवान आमकां कितलो मोग दिलो तें पळयात देवान ताजे उतर आयज आमकां घरांत बसून आयकूंक दिलें आमी ताजे कितले उपकार आयज संवसारांत कितले लोक जेजूची खबर पासून ना तांचे कितें पूण तूं आनी हांव कितले बागीवंत जावन आसा जरी आमकां वाचूंक कळनं तरी पण आमकां देवाचें उतर आयकूंक देवान कान दिल्लें आसा वाचूंक नको आसलेलो मनीस व शिकूंक नासलेलो मनीस दुखेन पूण आयज देवान हे पासून आमचें मागणे ऐकले की जांकांच कळन त्यांच्या कनाचे ही देवांची उतरं साधोवची जेव्हा दोन्ही जेजो क्रेस येतलो तेन्ना तजे उतर ऐकूक ना असे खंयच एक घर उरचं न्हय वो खंयच एक मनीस उरचो न्हय अशी ताजी आसा हो त्याच त्याचपासून हे देवचे उतर ताणें तुका आनी म्हाका आयकूंक दिल्लें आसा जेन्ना आम्ही पळयता की जेजूक त्या सुवातेचेर धरलो आणि शिमव पेद्रू तर ताजे सांगाता मोरूंक तयार पेद्रू आता ताका नाकारता पेद्रू म्हणटा आपूण ताका ओळखना हे किया घोडले मोगळबा म्हणा शिमां पेद्रू ताज्या सांगाता नसला पण ताज विश्वास हलको आसलो असू कितलो बरो असा पेद्रू बरो नुस्तेकार आसलो तो त्या सुवातेचे तलवार चलणार नासलो जेव्हा जेजूक दरूक आयले त्यांना ताणे तलवार घेतली आणि त्या मनशाच्या मानेर मारपाचे सुवातेचे ताणे ती कांचे मारली म्हणजे ती चुकून कानाचेर बसली ताका तलवार चलवून कळनासली कारण तो लढाई करपी नासलो तलवार ताका दिली असली ताजी राखण जावचे पसत दुसऱ्याक मारचे बसत नय जेजून तलवार भितर घालूंक सांगली जेजून ताचे बसत ती तलवार दिल्ली फकत आपणाची राखण जावची न्हय वा आपल्या बसत ताणें ती बाहेर काडची न्हय ती ताज्या बसत पण पेद्रू जेजूची राखण करूंक पळतालो मोगाळ भावपणान देवाची राखण कोण करूंक शकता असलो अधिकार ताणे कोणा आसा खंयच्या मनशान देवाची राखण करूंक जाय ना आणि जेजूचा सांबाळ कोण करतलो करतो आमच्यानीयना ये पेद्रून चुकीचे पाऊल आसलें असले पूण जेजू जाणा खंय चुकतलो ताजे जिवीत ताका खबर असले जरी तो लागशिल्लो आसलो तरी तो व जावन आसलो तो कितेंय रोखडेंच उलयतालो त्याच पसत तो म्हणता आपण तुझ्या पसत मोरूंक लेगून तयार असा पण जेन्ना जेजूक धरतात त्या सुवातेचे नासता तो खूब पयस आसता आणि सात कोंबो साथ आदीं तो ताका तीन फावटी नाकारता आणि जेव्हा जेजू ताजे नोदर मारता तो रडूक लागता त्यांना तची ता चूक ताका दिसून येता आपूण कोण आणि जेजू कोण आपूण कोण आणि देव कोण खरोच को हे ताका आता दिसून येत मनीस सदांच चुकीचोच आसा मनीस केन्नाच बरें करू शकना आयज दोन्ही जेजू ख्रिस्ताच्या कुर्पे उद्देशी आम्ही या संसारात आोन्या जेजू क्रिस्तांची कुरपं आमच्या आम क्रिस्ता आम थांब नसली झाल्या देवबापाच्या रागाक आम्ही सापडतले असले आमच्या पातकां उद्देशी आमचा केनच नाश जातो पण आयज तुझे आणि मुझे तारण झाले दोन्याच्या रॉगता उद्देशी आयज तो तुझ्यापासून आणि पसोत पसो विनंती करता मागणी करता आमच्यो गरजो ताका खबर पूण आम्ही व्हड भार घेऊन आसात व्हड चिततात कितें करचें आमकां समजना तर मोगा बाब चड चिंतपाची गरज ना तुजी सगलीं चितनां तूं दोनिया जेजू क्रिस्ताक सांग तो तुजी सगलीं चितना तुजी मागणी पूर्ण करतलो तर मोगा बाबड आयज तुजी कसली मागणी आसात ती आयजूच म्हाका कळय हांव तुज्या पासून मागणी करू शकतलो तर मग बाबणानं ही कार्यावळ आम्ही हांगा सोपोया